संत श्री आसाराम बापू आश्रमात शरद पौर्णिमा अर्थात कोजागिरी पौर्णिमा हा पवित्र उत्सव उत्साहाने, भक्तिभावाने साजरा करण्यात आला. या अमृतमय रात्री चांदणाखाली आयोजित कार्यक्रमात ध्यान, भजन, सत्संग आणि कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. भक्तांनी चंद्रदर्शन करून चंद्रकिरणांचा आरोग्यदायी लाभ घेतला. शास्त्रानुसार या रात्री चंद्रांच्या किरणांवर अमृत वर्षाव होतो, ज्यामुळे शरीर आणि मन ताजेतवाने आणि निरोगी राहते. या प्रसंगी पारंपरिक पद्धतीने दूध तांदळाची खीर तयार करण्यात आली. दूध, तांदूळ, साखरेची खडी, वेलची आणि शुद्ध चांदीच्या भांड्यात बनवलेली ही खीर चंद्रप्रकाशात ठेवून संध्याकाळी सात ते रात्री बारा मध्यरात्री ही अमृत खीर पूज्य गुरुदेव आसाराम बापूंना अर्पण करण्यात आली आणि त्यानंतर सर्व उपस्थित साधक भक्तांना प्रसाद रूपाने देण्यात आली.
मन में बसा के तेरी मूर्ति, उतारूं मैं गुरुवर तेरी आरती.
संत श्री आसाराम बापू यांच्या मार्गदर्शनाखाली या खिरीचा प्रसाद भक्तांना वितरित करण्यात आला. या उत्सवात शेकडो भाविकांनी उपस्थित राहून श्रद्धेने सहभाग घेतला आणि अच्युतानंद गोविंद नमोच्चरण भेषजात या पवित्र मंत्राचा जप करून सर्वांच्या आरोग्य, आनंद आणि समृद्धीची प्रार्थना केली.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.